Organic farming technology या कार्यक्रमाअंतर्गत आपलं स्वागत आहे शेतकरी बांधवांनो. तर आपल्याबरोबर टोमॅटो बागेदार आहे. दादा, आपलं नाव सांगा.
महेश उत्तम बाईक, अहिल्यानगर.
आहिले ना, ओके. हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
एक महिना तीन दिवस.
अं, कोणती व्हरायटी आहे ही?
अथर्व.
तारीख आहे आज?
आठ तारीख.
आठ मे दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस.
ओके. तर अ, ह्या प्लॉटसाठी आपण ऑर्गॅनिक फार्मिंग टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन आज घेणार आहे आणि घेतल्यानंतर काय बदल या प्लॉटमध्ये होणार आहे आपण ते organic farming technology या उपक्रमामध्ये शेतकरी मित्रांनो आपलं स्वागत आहे. तर आपल्याबरोबर ह्या टोमॅटोचे मालक आपल्याबरोबर आहे, तर आपण त्यांचं माहिती घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
महेश उत्तम बाईक, अहिल्यानगर.
बरं, या प्लॉटसाठी आपण ऑर्गॅनिक फार्मिंग टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आले आम्हाला सांगा.
पण नऊ मेला घेतलं होतं तेव्हा हिट होती खूप. त्यानंतर पूर्ण झाडाची वाढ झालेली आहे, पूर्ण शाखी वाढ झालेली, फुलं फळं व्यवस्थित लागलेली सर.
ओके. आणि अ, तुम्ही टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन घेतल्यानंतर वातावरणामधील काय परिस्थिती होती?
पाच दिवसांनी पाऊस चालू झाला होता, पंधरा दिवस पुढे. त्या पंधरा दिवसामध्ये प्लॉटला कुठलीही हानी झालेली नाही.
म्हणजे झालेलं नाही आहे. तुम्ही बोलल्याप्रमाणे आपण पाहू शकतो ही सेकंड बांधणी चालू आहे आणि प्लॉट तुम्ही पाहू शकता, डेव्हलपमेंट ओके, फुल सेटिंग चांगली आहे. ओके.